तर आज आपण चर्चा करणार आहोत की जी अमेरिका आणि इंडियामध्ये जी ट्रेड डील झाली 500 मिलियन डॉलरची, बिलियन डॉलरची सॉरी, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आणि या अगोदर देखील भारत सरकारने युरोप बरोबर पण डील केली आणि जी US बरोबर जी आता डील झाली, या डीलमध्ये जे आपलं आयकर क्षेत्र आहे, डिफेन्स क्षेत्र आहे, टेलिकॉम क्षेत्र आहे आणि शेतकरी ॲग्रिकल्चर सेक्टर आहे आपला, त्याबद्दल ही डील झाली. आणि जर आपण याचा सविस्तर विचार केला तर या अगोदर अमेरिकेने आपल्यावर फक्त 3%च आयात कर केला होता, लादला होता आणि त्यानंतर त्यांनी तो डायरेक्ट 50%वर नेला आणि नंतर तो 50%वरून डायरेक्ट आता 18%वर केला आहे. म्हणजे हे नक्की चाललं का आहे US गव्हर्नमेंटचं? आणि जर आपण बाकीचे जे सेक्टर आहे, टेलिकॉम, डिफेन्स आणि अदर सेक्टर जे मेटलचे वगैरे, ते जर सोडून जर ॲग्रिकल्चर जर सेक्टरचा विचार केला डेडिकेटेड, तर जर ही डील झाली म्हणजे अजून त्याच्यावरचं काही ऑफिशियल नोटिफिकेशन अजून ना USकडून आलं आहे ना इंडियन गव्हर्नमेंटकडून आलं आहे, परंतु ते फक्त मेन्शन केलं आहे त्या डीलमध्ये. जर ही डील झाली तर याचा तोटा शेतकऱ्यांना कसा होऊ शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. तर ॲग्रिकल्चर आणि डेअरी प्रोडक्ट्सची जी डील आहे ना, त्यानुसार ज्या ज्या वस्तू डेअरी प्रोडक्ट्समध्ये तुमचं दही असू द्या, तूप असू द्या, लोणी असू द्या, अजून जे दुग्धजन्य पदार्थ तुमचे आहेत आणि जे ॲग्रिकल्चरमधले बाकीचे जे तुमचे GM crops येतात, म्हणजे हायब्रिड क्रॉप्स जे तर मोठ्या प्रमाणात उत्पादन USमध्ये केलं जातं, कॅलिफोर्निया, मिसिसिपी नदी यांच्या खोऱ्यामध्ये ते उत्पादन केलं जातं. त्यामध्ये सोयाबीन असू द्या, गहू असू द्या आणि मका असू द्या, त्याचे जे प्रोडक्ट्स तिथे बनतात, तर ते काय होणार आहेत की ते प्रोडक्ट्स आपल्या इंडियाचं मार्केट असं खूप असं मोठं मार्केट आहे, त्यामध्ये US आपले ते सगळे प्रोडक्ट्स विकणार आहेत आणि हाफ प्राईजमध्ये. आणि त्यांचे जे स्टोअर ते ओपन करणार आहेत आपल्या mumbai, pune सारख्या मोठ्या सिटीमध्ये, लाईक 7-Eleven सारखे स्टोअर ते चालू करणार, त्यापेक्षा पण मोठे, आणि त्यामध्ये ते त्यांचे जे ॲग्रिकल्चर प्रोडक्ट्स असतील आणि बाकीचे जे त्यांचे डेअरी प्रोडक्ट्स असतील ते विकण्यासाठी अवेलेबल करणार आहेत. तर याचा फायदा, थेट फायदा त्यांना होणार आहे, कारण की त्यांना तर कोणत्याही प्रकारचा टॅक्स आपण आकारत नाहोत, 0% टॅक्स आहे. आणि जे आपल्या ज्या वस्तू, जे मसाले वगैरे जाणार आहेत अमेरिकेत विकण्यासाठी, त्याच्यावर मात्र 18% कर ते वसूल करणार आहेत. तर जो आपला हा बिग असा मास मार्केट आहे इंडियाचा, त्यामध्ये त्यांच्या वस्तू साहजिकच आहेत, दिल्ली, mumbai, pune, Bangalore अशा मोठ्या सिटीमध्ये मोठ्या प्रमाणात विकल्या जाणार, कारण की हा प्राईजमध्ये येणार, ब्रँडिंग चांगले असणार, क्वालिटी चांगली असणार, त्यामुळे त्यांच्या मालाला भरपूर मागणी असणार. आणि जे आपले शेतकरी इथे शेतीमधील ज्या वस्तू पिकवतात, जे आपण टोमॅटो, कांदा वगैरे बाकी मसाले वगैरे पिकवतो, तो त्याची कॉम्पिटिशन थेट त्यांच्या कॉम्पिटिशनबरोबर होणार असून यामध्ये आपल्या शेतीमालाला हा भाव पण कमी मिळणार आहे आणि लोक त्याला प्रतिसाद कमीच देतील. आणि यावरून अशी एक गोष्ट दिसून येते की कसं आहे की जे अमेरिकेतील शेतकरी आहेत ना, त्यांना काही नुकसान झाले तर तेथील गव्हर्नमेंट पूर्ण त्यांची तिजोरी त्यांच्यासाठी ओपन केली जाते. परंतु इंडियात अशी मदत शेतकऱ्यांना होतच नाही. दुष्काळ असू द्या, महापूर येऊ द्या, अशा वेळेस शेतकऱ्यांना निधी लवकर मिळतच नाही आणि त्यांची त्यांना वाट देखील पाहावी लागते आणि काही भ्रष्ट अधिकारी हा निधी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून देखील देत नाही, तो मधल्यामध्येच गायब केला जातो. यावरून भारतातल्या शेतकऱ्याची अवस्था आणि जे शेतीचे आता जे तुकडे तुकडे शेती होत चालली, जशी जशी लोकसंख्या वाढत, जशी जशी फॅमिली मोठ्या होत, तशी शेती देखील कमी कमी होत चालली. त्याखेरीज अमेरिकेत जी शेती केली जाते ते ग्रुप मिळून अशी शेती केली जाते, कारण की तिथे जे शेतीचे क्षेत्र आहे ते भरपूर असे मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे मोठे मोठे हार्वेस्टर वापरून आणि आधुनिक यंत्रसामग्री वापरून आणि हायब्रिड बियाणे वापरून तेथील शेती केली जाते. त्यामुळे तिथे प्रोडक्शन देखील त्या प्रमाणात केले जाते. त्यामुळे त्याचा सरळ फायदा तिथे शेतकऱ्यांना होतो आणि त्यांना हमीभाव पण तिथे चांगला दिला जातो. आणि जर एखादी नैसर्गिक स्थिती निर्माण झाली तर साहजिकच US government त्यांना मदत देखील करते आणि त्यांचे स्वतंत्र असे क्लायमेट सॅटेलाईट देखील आहे, त्याचा उपयोग देखील शेतकऱ्यांना होतो. आपल्याकडे तशा प्रकारची कोणतीही गोष्ट शेतकऱ्यांना प्रोव्हाइड केली जात नाही. त्यामुळे नेहमीच आहे की शेतकऱ्यांना शेती हा नेहमी जुगाराचाच खेळ होत चालला आहे आणि क्लायमेट चेंजच्या इफेक्टमुळे देखील भरपूर असे अनैसर्गिक म्हणजे परिणाम देखील शेतीवर होतात, त्याचा तोटा देखील भारतातल्या शेतकऱ्यांना होतो. जर तुम्ही ह्या दोन गोष्टी जर कंपॅरिझन केलं तर साहजिकच आहे की US तुम्हाला नेहमी वरचढ दिसणार आहे, कारण की त्यांचाच फायदा या डीलमध्ये होणार आहे. परंतु ह्याचं ऑफिशियल नोटिफिकेशन अजून आलेलं नाही. जर हे नोटिफिकेशन आलं तर साहजिकच US आपल्या वस्तू भारतात विकण्याचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणार आहे. त्यांना माहिती आहे की भारतातील लोकसंख्या खूप आहे आणि त्यांना खरेदीदार देखील चांगल्या प्रमाणात मिळू शकतात. तर अशा स्थितीत जे भारताचे शेतकरी आहेत त्यांनी काय करायचं, नक्की कोणाकडे जात मागायची, अशी सिच्युएशन येऊ शकते. आता तुम्ही पाठीमागेच पाहिलं असेल की ज्यावेळेस कांद्याचा तुटवडा जाणवू लागला त्यावेळेस आपल्या इंडियन गव्हर्नमेंटने कांदा डायरेक्ट इजिप्तवरून बाहेरच्या देशातून निर्यात केला. तो निर्यात केल्या सॉरी आयात केला, आणला आणि आणल्यानंतर त्याचे रेट एकदम पूर्ण पडले, भाव कमी झाले आणि इथल्या कांद्याची पण कॉम्पिटिशन कमी होऊन पुन्हा हाय त्या रेटमध्ये कांदे विकले जाऊ लागले. तर असं काही ही ट्रेड डील होती. जर बाकीचा आपण डिफेन्स विचार केला क्षेत्राचा, टेलिकॉम, डिफेन्स, त्यांच्यासाठी ती फायद्याची गोष्ट आहे, कारण की तो एक्सचेंजमध्ये आपण होऊ शकतो. परंतु जे आपण रशियन ऑइल खरेदी करत होतो आत्तापर्यंत रशियाकडून जे कमी किमतीत, ते देखील USने थांबवण्याची विनंती केली आहे भारत सरकारला. तर आता आपण USकडून जर तेल खरेदी करण्यास सुरुवात केली तर त्यावर आपल्याला टेरिफच बसणार आहे आणि साहजिकच US काही स्वतःजवळ जे तेल देणार नाही. तो व्हेनेझुएलामध्ये त्यांनी जो आता जो मागच्या महिन्याचा प्रसंग झाला तर तेथील तेल ते आपल्याला विकणार कमी ह्याच्यात आणि ते तेल आपण वापरायचे, म्हणजे अशा प्रकारची ती गोष्ट आहे. म्हणजे दुसऱ्याचे गुड्स USने चोरी केले आणि ते चोरलेले तेल ते आपल्याला विकणार, म्हणजे याचं काय म्हणायचं? आणि साहजिक आहे की रशिया आपला जुना मित्र आहे, आपण त्याच्याकडून एवढे वर्ष झालं तेल वगैरे खरेदी करतो, तर साहजिकच त्याचा फटका रशियाला आणि आपल्याला बसणार आहे. परंतु बघूया की इंडियन गव्हर्नमेंट याच्यावर काय डिसिजन घेते. मला वाटत नाही की आपण रशियाची आपले मैत्री संबंध जे आहेत ते तोडू आणि आपण असंच त्यांची रशियाकडून तेल खरेदी केलं पाहिजे, कारण की जोपर्यंत आपल्याला तेल मिळत नाही तोपर्यंत आपली गरज ही दिवसेंदिवस वाढणार आहे. त्यामुळे साहजिकच आपल्याला ते तेल थांबवता कामा नये. आणि हा जो करार झाला US India, त्याच्या अगोदर जो युरोपियन जे युरोपमधल्या सगळे देश आहेत त्यांच्याबरोबर जो करार झाला युरोपियन युनियनबरोबर, हा करार पाहता की अमेरिकेला पण असे वाटत होते की आपला देखील करार लवकरात लवकर इंडियासोबत व्हावा. आणि जी आता जी काही इमेज आहे डोनाल्ड ट्रम्प यांची USमध्ये जे एप्स्टीन फाईल्सचा जे डॉक्युमेंट्स वगैरे फोटो वगैरे रिलीज होत आहेत त्यांचे एप्स्टीन बरोबरचे, त्यामुळे त्यांची इमेज डागळली आहे आणि लोकांचा पाठिंबा त्यांना पूर्णपणे आता लोक त्यांच्या पाठीमागून बाजूला होत चालले आहेत. त्याच्यातून दुर्लक्ष करण्यासाठी त्यांनी हा US India डीलचा प्रस्ताव लगेच आणला, असे म्हणजे बातम्या news वगैरे येत आहेत. तर जे असेच असेल तर इंडियन गव्हर्नमेंटने एवढ्या 4-5-6 महिने जो प्रस्ताव विलंबित होता तो अचानकच ट्रेड डील ही साईन काय केली, हा देखील मोठा प्रश्न आहे. तर बघूया की येत्या काळात आपल्याला याच्याविषयी काय माहिती अजून माहिती मिळते. आणि साहजिकच आहे की आपल्या येथील महाराष्ट्रातील भारतातील शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळालाच पाहिजे, कारण की आपली जास्त जी ग्रोथ आहे ती आणि जास्त जो लोकसंख्या आहे ती शेतीवर डिपेंड आहे आणि शेतीबरोबर जे उद्योगधंदे आपल्या देशात केले जातात त्याच्यावर ही पूर्ण जबाबदारी भारताचा भार असतो. आणि जर इथल्या शेतकऱ्यांना जर तुम्ही जर डावलण्याचा प्रयत्न केला आणि जर त्यांना संधी दिली तर साहजिक आहे इथले शेतकरी सगळे नाराज होतील आणि त्याची तुम्हाला येणाऱ्या काळात त्याचा गंभीर परिणाम भोगावे लागतील. तर अशाच माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलशी जोडले जावा. अशीच प्रकारची माहिती आणि याच्यावर जी अपडेट येईल ती मी तुम्हाला याच्या दुसऱ्या पार्टमध्ये देईन की काय नक्की होणार आहे ते. आणि नेहमीच as a BSc agriculture student मी नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीमागे राहतो आणि शेतकऱ्यांचे मला मुद्दे माहिती आहेत की काय काय प्रसंगांना त्यांना सामोरं जावे लागते. आणि ही डील झाली तरी त्याच्यात भारतातील जे महाराष्ट्राचे शेतकरी आहेत त्यांच्या हित जाणूनच ती डील व्हावी आणि यामध्ये कोणत्याही प्रकारचा कॉम्प्रोमाइज चालणार नाही, शेतकऱ्यांच्या हिताशी खेळून चालणार नाही. ऑलरेडी शेतकऱ्याची परिस्थिती खूप गंभीर आहे महाराष्ट्रातील आणि देशातील, त्यामुळे याच्यावर गव्हर्नमेंट विचार करेल आणि योग्य निर्णय घेईल. आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान, जय भारत.